नमस्कार, मी मयुरी. तर आज आपण पाहणार आहोत लोणचं कसं बनवायचं. सुरुवातीला आपल्याला दोन किलो कैरीला अर्धा किलो तेल लागणार आहे. तेलाला चांगला धूर येऊस तर तापून द्यायचा आहे. त्यानंतर इथे मी पन्नास ग्राम मेथी, पन्नास ग्राम मोहरी, पन्नास ग्राम बडीशेप, पन्नास ग्राम मोहरी डाळ, दोन टीस्पून कलोंजी, एक टीस्पून हिंग हे सगळे साहित्य एकत्र करून कढईत भाजून घ्या. नंतर थंड झाले की मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्या. आपला मसाला जो आहे तो रेडी झालेला आहे. त्यानंतर इथे मी दोन किलो कैरी कापून घेतले, त्याला मीठ आणि दोन टीस्पून हळद पाच ते दहा मिनिटं लावून ठेवायची आहे. त्यानंतर ह्या मसाल्यामध्ये आपण एक टीस्पून हळद टाकूया. त्यानंतर अडीच चमचे अडीच मोठे चमचे लाल तिखट टाकायचे आहे. फारच टेस्टी असं हे लोणचं होतं, तुम्हीही ट्राय करा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं जास्तच टाकायचं. आता हे जे मसाले आहे त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मसाले व्यवस्थित लागले की लोणचं जे आहे ते फार छान लागतं. आता जो हा लोणच्याचा खार आहे तो आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया कैरीमध्ये. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला जो आहे तो सगळीकडे लागला पाहिजे. नीट असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण मगाशी जे तेल घेतलेलं ते थोडंसं थंड झालं की यामध्ये टाकायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. फारच टेस्टी होतं हे लोणचं, खिचडी बरोबर, डाळ भाताबरोबर फार छान लागतं. लोणचं जे आहे ते आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, बघू शकता. फारच असं चटपटीत लोणचं जे आहे ते तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला बरणीमध्ये टाकायचं आहे. बरणीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि चांगलं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. एकही थेंब पाण्याचा राहिला नाही पाहिजे. बरणी अगदी कोरडी करून घ्यायची. आता हे आपण बरणीमध्ये भरून घेऊया. लोणचं मुरायला आठ दहा दिवस लागतात. तेल जर कमी पडलं तर पुन्हा तेल टाकू शकता. व्यवस्थित असं आपण ह्याच्यामध्ये बरणीमध्ये टाकून घेऊया.
आता लोणचं जे आहे ते टाकून झालेलं आहे. त्यानंतर बरणीला स्वच्छ व्हाईट कपडा लावून बांधून घ्यायचं आहे. रोज त्याला चेक करायचं आणि थोडंसं हलवत राहायचं आणि जर नेसेसरी असेल तर त्याच्यामध्ये तेल टाकायचं. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.